कराडची सुसंस्कृतपणा पिंगवायचं काम भाजपची मंडळी काही वर्षांमध्ये करत आहेत आणि कालच्या ते झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये महिला माता बंगूंच्या वतीने उद्धवराज चव्हाण साहेबांच्या वतीनं प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने काल निदर्शन देखील निषेध व्यक्त करण्यात आला खऱ्या सर्व कार्यकर्त्यांची तीव्र भावना होती की आज निषेध मोर्चा काढायचा पण आचारसंहिता असल्यामुळे प्रशासनाने त्याची परवानगी नाकारली आणि या निवडणुकीला कधी आपल्या कराडच्या निवडणुकीला वाई कुठलं वाईट वळण कधी लागलं नाही आणि आपली संस्कृती जपावी अशी काही ज्येष्ठ मंडळींनी सल्ला दिला त्यामुळं कालचा जो आमचा जो मोर्चा होता तो आपण स्थगित केला पण त्या घटनेचा आम्ही सगळं काँग्रेस पक्षाच्या लोकांना शंभर टक्के निषेध करतो दुसरा विषय आहे की देवेंद्रजी फडणवीस बोलताना असं म्हणाले की पृथ्वीराज चव्हाण यांनी फुटी फोटी कोवडी दिलेली मला आपल्याला सांगायचंय की पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कराड शहरासाठी कराड तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी काय काय दिलं त्या आपण सर्वांनीच अनेक पुरवणी के केलेले आहेत केल्या आहेत त्यामुळं मला वेगळं काही सांगायची गोष्ट नाही आणि हे सांगत असताना त्यांनी काय काय केलं <laughs> स्थानिक भाजपच्या उमेदवारासाठी काय काय केलं याबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टीच अभाव केला त्याबद्दल मी येणार आहे पुढं पण मला एक सांगायचं आहे की बाबांच्या घरालगत पाटण पाललीमध्ये असणारा झोडपडपट्टीचा देखील उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी केला आणि भाजपचे दक्षिणची उभा त्यांचा देखील सारखा त्याच्या महत्वाचा उल्लेख केला जातो मला आपल्याला सांगायचं आहे की दोन हजार सोळा साली कराड नगरपालिकेची निवडणूक झाली आणि भाजपच्या नगराध्यक्ष रोहित शिंदे झाल्या आणि जनशक्ती आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्यानंतर काही सत्यांतर घडले आपल्याला सगळं कळालं आणि जे निवडून आलेले सगळे नगरसेवक होते ते अदृश्य किंवा प्रत्यक्षरित्या भाजपच्या आणि नगराध्यक्ष एकच टीम म्हणून काम करू लागले नंतरच्या निवडणुकीला एकोणीसच्या हे सगळे भाजपच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं मला एकच सांगायचं की दोन हजार सोळा ची जेव्हा कराड नगरपालिकेची निवडणूक झाली त्या मी भाजपने त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये कारण शिरातील नेते होते आणि भाजपचे दे उमेदवार देखील होते हा त्या जाहीरनामा आहे भाजपचा त्यामध्ये असा उल्लेख त्यांनी केलेला की आम्ही शब्द देतो आता यामध्ये अनेक गोष्टी आहेत सगळ्यात बद्दल मी चर्चा करेन पण त्यामध्ये प्राथमिक आम्ही शब्द देतो ह्यामध्ये एक पान असा आहे की त्यामध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे की आम्ही शब्द देतो वचन नाही जाहीरनामा नाही आम्ही आश्वासन नाही आम्ही शब्द देतो जो झोपे दिलेला शब्द सुद्धा पाळायचा असतो आणि त्याच्या खाली लिहिलेला आहे त्यांनी की आम्ही दिलेला शब्द पाळला नाही तर पुन्हा मतांचा जोडवा मागणार नाही या पानावरती त्यांनी जाहीरित्या सांगितलेलं आहे त्यामध्ये कधी असा एक मुद्दा मांडलेला आहे की खालून दुसरा मुद्दा आहे पंतप्रधान आवास योजना व रमाई आवास योजना अंतर्गत शहरातील झोपडपट्टी धारकांना स्वतःच्या मालकीचे घर देणे दोन हजार सोळा पासून पाच वर्ष तुमचा नगराध्यक्ष होता राज्यामध्ये दे, देशामध्ये दे, तुमची सत्ता होती तर पाच वर्षांमध्ये तुम्ही दिलेला शब्द झोपडपट्टी धारकांना दिलेला शब्द तुम्ही का पाळला नाही हा प्रश्न मला भाजपच्या उमेदवारांना अतुल भोसलेंना आहे भाजपच्या नगराध्यक्षांना आहे आणि भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पाटण कॉलनीतला झोपडपट्टी संदर्भात मी एक सांगू इच्छितो की पाटण कॉलनीतील झोपडपट्टीचं पुनर्वसन करायचं काम झालं होतं आपण सगळ्यांना माहिती आहे त्यांना घरं देखील अलॉट केली होती पण त्या सगळ्यांची मागणी होती की आम्हाला स्थानिक ठिकाणी घरं दिली गेली पाहिजे होती स्थानिक जागा ही खाजगी जागा आहे आणि त्यावेळी असं कायदा नव्हता की खाजगी जागेमध्ये आपण झोपडपट्टी पुनर्वसन करायचं त्यामध्ये तांत्रिक अडचणी होत्या देवेंद्र फडणवीस काल म्हणाले की आम्ही कायदा केलेला आहे की खाजगी जागा सुद्धा आम्ही घेऊन त्याच्यावरती आम्ही पुनर्वसन करू शकतो पण मला सांगायचं की त्या जागेची देखील पुढे जाऊन हायकोर्टामध्ये केस चालू आहे कौटुंबिक त्यांच्यामध्ये अडचणी आहेत तुम्हाला उद्या मोबदल द्यायचा असेल तुम्ही हायकोर्टामध्ये केस असलेल्या जागेचा मोबदला तुम्ही देणार कोणाला हा प्रश्न आम्हाला देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या उमेदवाराला आहे आणि उघडच बाबांच्या भोवतीचं तुम्ही राजकारण करायचं आणि चुकीचा संभ्रम लोकांच्या मध्ये बसवायचा याचं काम तुम्ही करू नये अशी कराडकरांच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो आव्हान देतो कारण का कराडकरांना फसवण्याचं आहे हे जेव्हा पंढरपूर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष होते हे लाल देवा घेऊन फिरत होते राज्यमंत्री पदाचा दर्जा सांगत होते त्यावेळी त्यांनी अशीच घोषणा केली कॅनडामधून के दोन हजार कोटीचा निधी मी पंढरपूरच्या विकासासाठी आणणार आहे आज त्या गोष्टीला किती वर्ष झाले जवळपास पाच वर्ष उलटून गेले दोन हजार कोटी कॅनडा चे आले, आले का पंढरपूरच्या विकास आपल्या सगळ्यांना माहिती दोन हजार असते तरी आपल्या सगळ्यांना त्या सगळ्या गोष्टी कळाल्या की कुठल्या ना कुठल्या खोट्या गोष्टी लोकांपुढे आणायच्या खोटी आश्वासनं द्यायची आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा लोकांची दिशाभूल करायची या लोकांचे काम आहे त्यामध्ये अनेक त्यांनी शब्द दिले होते आणि यामध्ये कडेला त्यांनी असे लिहिलेले तुम्ही बनवा आमचं रिपोर्ट कार्ड काम झालेलं नाही तर या आता चौक दिले करा का। मी कामाची यादी वाचून दाखवले मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पर्यटन पर्यटनाच्या माध्यमातून स्मार्ट शहर म्हणून कराडचा विकास करणार झालं का कराड स्मार्ट शहर पर्यटनासाठी भाजपनं काय केलं भाजपची नगरपालिका सत्ता होती दुसरा मुद्दा त्यांचा असा आहे कराडची ऐतिहासिक ओळख असणाऱ्या स्थळांचा विकास व त्यातून पर्यटनाला चालना स्वामीची बाग नाट्या लावण्याची भीर मनोरे उत्तर मंदिर संत सकुबाई मंदिर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचे सुशोभीकरण करणे यातली एक तरी गोष्ट झालेली आहे का नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा सत्ता भाजपचे यांच्या माध्यमातून एक तरी गोष्टीचं काम झालेलं आहे का नाही झालेलं आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीचे सुशोभीकरण करणे व संरक्षण भिंतीच्या अपुरे कामाची पूर्तता करणे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना सहा कोटीचा निधी आपली जी यशवंतराव चव्हाण सभा स्थळ आहे तिच्या विकसित करण्यासाठी बाबांनी निधी लावता आभूर्ण भिंतीचे काम देखील पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे त्यामुळे यात कोणाचा एक श्रेय घ्यायचा किंवा कुठल्याही गोष्टीचा विषय नाही तिसरा मुद्दा त्यांचा होता केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना विकास निधी आणून रस्ते बी शुद्ध पाणी सांडपाणी व्यवस्था स्वच्छतागृह आधुनिक व आदर्श महिलांसाठी स्वच्छता गृहउभारणी घरकचरा निर्मूल या आधीच झालेल्या होत्या आणि शुद्ध पाण्याचे पाच वर्ष नगरपालिकेच्या रिकापूर होऊ शकली नाही याचा प्रश्न कारण विचारतात आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावांमध्ये चोवीस बाय ची योजना झाली आजूबाजूच्या छोट्या गावांमध्ये मीटर रिडिंग घेऊन पैसे भरण्याचे देखील झालं पण तुम्हाला ही गोष्ट करता आली नाही हो कारण का तुमची मानसिकता स्थिर नव्हती प्रदूषण मुक्त नदी कृष्णा नदीचे येणारे सांड पाणी रोखण्याची व्यवस्था या संदर्भात एक काम झाले का नाही झालेलं धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुत्याची उभारणी आता यामध्ये मी सांगतो की आम्ही सगळे सर्व पक्षी मंडळी या संदर्भ सं, या सगळ्या ह्याच्यामध्ये आघाडीत होतो त्याचे फोटो देखील माझ्याकडे आहेत आणि यामध्ये आम्ही सगळ्यांनी निधी एकत्र करून त्या पुतळ्याची उभारणी करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला त्यामध्ये अनेक पक्षाचे वेगळे वेगळे नेते पावलं दहा पाऊल आमच्यापेक्षा पण आम्ही लोक इन्व्हॉल्व होतो आणि आणि यामध्ये जयंत काका अध्यक्ष होते समितीचे आदरणीय पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पुढाकाराने त्या पुतळ्यासाठी चालना देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब पाटलांनी केलं ही वस्तुस्थिती करार शहराला माहिती आहे काराड शहर या वस्तुस्थितीला नाकारू शकत नाही लोकशाही रान्नाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची उभारणी पाच yup. वर्ष तुमच्याकडे होते पाच वर्षात दोन वर्ष प्रशासक काय राज्यामध्ये देशामध्ये तुमची सत्ता आहे का तुम्ही पुतळा उभा राहू शकला नाही तिसरी गोष्ट आहे नगरपालिकेच्या शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारणे नगरपालिकेच्या किती शाळा बंद आहेत माझ्यावर उद्या मी दाखवतो की शाळा किती नगरपालिकेच्या बंद आहेत तीन नंबरची शाळा सोडली आणि तीन नंबरच्या शाळेचा एक भाग आमच्या अकरा नंबरच्या शाळेमध्ये आहे त्या सोडल्या तर बाकीच्या पटसंख्या काय त्यांची दुरावस्था काय आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे पंतप्रधान आवास योजना झोपडपट्टी संदर्भात मी आपल्या समोर बोललेलं आहे आणि खासगी सहकारी व्यक्तींच्या माध्यमातून पब्लिक प्रायव्हेट योजने हे आहे भाजपचा आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे तुम्हीच बनवू आमचा रिपोर्ट करा आणि ह्यामध्ये एकही काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे स्वच्छता ग्रहा संदर्भात फेसबुक लाईक हे मला वाटते फेसबुकला आणि व्हॉट्सअप ग्रुप अध्यक्ष करायचे कराडच्या स्वच्छता ग्रहांची काय अवस्था आहे एक महिना दीड महिन्यापूर्वी फोटो फिरत होते फोटो देखील माझ्या मोबाईलवरून वरून शकतो आणि अशा पद्धतीने निवडणूक लागली की पोस्टर लावायचे निवडणूक लागली तर कुठलाच मुद्दा घेऊन जायचा आणि कराडकरांची कराडच्या जनतेची दिशाभूल करायची ह्या मंडळीचं काम आहे तुम्ही केंद्रामध्ये दोन हजार स पासून सत्तेत आहे राज्यामध्ये दोन हजार चौदापासून पासून सत्तेत आहे कोविडचे अडीच वर्ष सोडले तर तुमची राज्यामध्ये देशामध्ये सत्ता आहे कारण नगरपालिकेमध्ये तुमची सत्ता होती तुम्हाला कराडसाठी गेल्या दोन हजार चौदा मध्ये दोन हजार पंधरा मध्ये दोन हजार सोळा मध्ये मध्ये अठरा मध्ये एकोणीस मध्ये वीस मध्ये एकवीस मध्ये बावीस मध्ये तुम्हाला का निधी अंतर नाही का तुम्हाला पोस्टर लावता आले लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर झाल्यानंतरच तुम्हाला कराड का आठवलं विधानसभेची निवडणूक जवळ आल्यानंतर तुम्हाला कराड करांची जाग का आली आणि मला सांगायचं आहे तुम्ही खाली म्हणलेला आहे की आम्ही दिलेला शब्द पाळला नाही तर आम्ही परत मतांचा जोबा मागणार नाही तर मला भाजपच्या उमेदवारांना भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दिलेला शब्द पाळलेला नाही तर कराडकरांच्या पुढे जात असाल तुम्ही घेऊन जाणार आहे हा प्रश्न आहे अनेक गोष्टी आहेत काम झालेलं नाही आणि कराड शहरामध्ये अनेक जे प्रकल्प चाललेले आहेत त्या प्रकल्पाचं चौकशी चाललेल्या प्रकल्प आहेत काय काय झाले झाल्या सगळ्यांचं आपण सगळे आता तुम्ही सगळे मला स्वच्छ सर्वेक्षण मध्ये कराड शहराला नंबर मिळाला मिळालं पण स्वच्छ सर्वेक्षण मध्ये मिळत असताना त्या कराड शहरातील अनेक कर्मचाऱ्यांचं अनेक अधिकाऱ्यांचं देखील त्यामध्ये मोठं योगदान आहे हे आपल्याला कराडकरांना नाकारता येणार नाही त्यामध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कराड शहरासाठी दिलेला निधी असेल कराडच्या रस्त्यांसाठी निधी असेल त्याचा देखील खालीचा वाटा त्यामध्ये यामध्ये पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी देखील कराड शहरासाठी अनेक गोष्टींचा निधी दिलेला आहे तर त्यांचं देखील योगदान आपल्याला शहरासाठी विसरत आला नाही यशवंतराव चव्हाणांपासून कराड शहरामध्ये जे जे महाराष्ट्रात ने ते ते कराडला आणण्याची भूमिका सगळ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतली म्हणून आज कराड आपलं नवलौकिक आपल्याला कराडचं आपल्याला पाहायला मिळतं तुमची दहा वर्ष सत्ता देशामध्ये राज्यामध्ये आहे तुम्हाला साधी वीट का रोजता आता ही निवडणूक लागली म्हणून तुम्हाला कराडची आठवण आली का हा प्रश्न माझा विरोधकांना नाही त्यामुळे मला अजूनही वेळ गेलेला नाहीये तुम्ही अजूनही तुमचा प्रचार थांबवू शकता थां। मात्र माझा जोरबा कराड करणार तुम्ही मागायचं बंद करा अशी विनंती मला भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या उमेदवारांना